अरे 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 अरे, तौबा गर्दी आज. आज गर्दी म्हणजे त्या प्रमाणाच्या वर गर्दी आहे. तर आज अं, मी सुद्धा पोशाख सुद्धा असा केलाय की पूर्ण आपल्या वारकरी सारखा एकदम पोशाख केलेला आहे. काही लोक अजून परत चाललेले आहेत, काही लोक आता या लागले आहेत आणि गर्दी ही कंटिन्यू तुफान अशीच चाललेली आहे. काय तर लोक जितकी काल जी दर्शन घेतलीत आणि ती दर्शन घेतलेली आणि आज दर्शन घेतलेले लोक पुन्हा तशीच आता लोक यायला लागलेले आणि गर्दी मात्र तुफान वाढलेली आहे आता. तर कालच्यापेक्षा पण आज आपल्याला भरपूरच अं, हे झाले. बघू कोण काय एखादा वारकरी काय म्हणतात काय नाही, दर्शन त्यांनी मिळालं काय नाही, कसं कसं झालं काय झालं, तर ते पण आपण जरा विचारूया त्यांना, विचारून काय म्हणतात ते बघू मग. बरं, जरा कॅमेरा समोर बोला. हा चालतं. दर्शन काय झालं नाही? काय गर्दी जास्त होती?
जास्त गर्दी, जास्त गर्दी, हो, जास्त गर्दी.
गर्दी जास्त होती. नाही, काल पण आम्ही काल गेलो होतो, काल जाऊन सध्या दर्शन आम्हाला मिळालं, पण आता काय, आता तुम्हाला अजिबात आज जायला मिळालं म्हणजे खूप गर्दी.
हा. नाही, नाही, आज अजिबात नाही. खूप गर्दी.
होय? कुठल्या गावावरून आला तुम्ही?
फलटण.
फलटणच्या आहात का?
हो.
बरं बरं. तुम्ही कुठून आला बाबा?
आम्ही शिखर शिंगणापूर, मोठा महादेव, मोठा महादेव.
शिखर शिंगणापूर आला. तुम्हाला दर्शन मिळालं का नाही आज?
मिळाला, मिळाला दर्शन. आत नाही, बाहेरून.
मिळालं का? हा, बाहेर मुख दर्शन तरी मिळालं का नाही?
आम्ही कसं पूर्ण राऊंड मारला.
पूर्ण राऊंड मारला. हा हा, कळसाचं कळसा दर्शन. पण काल आम्ही गेलो, काल मात्र आम्हाला हो हो, काल मात्र आम्हाला मुख दर्शन मिळालं.
गर्दी गर्दी आहे.
तुम्हाला काय दर्शन मिळालं का सर?
मिळालं, पण घुसखोरी करून मिळालं.
मिळालं का? हा, आता मुख दर्शन मिळालं का?
नाही नाही, दोन्ही दर्शन घेतले पण आतमध्ये घुसून घेतले.
हा, होय, बरं.
म्हणजे जे सत्य आहे ते सत्य.
आम्हाला का हो हो, बरोबर आहे. कालच्यापेक्षा आज गर्दी जरा जास्त आहे.
खूप दरवर्षी दरवर्षीपेक्षा दरवर्षी गर्दी जास्तच वाढत राहते.
हो,
कोणीच म्हणत नाही की गेल्या वर्षी गर्दी कमी होती म्हणजे जास्त होती, या वर्षी कमी आहे म्हणून.
कमी होते आणि हा हा,
दरवर्षी वाढतच जाते. हे वैभवच तसं आहे.
वाढतच वाढतच आहे. होय होय, बरोबर. ओके.